डोंगर माथ्याला देवीचं मंदिर आलू जागर जागर.
चलिए शुरू करते हैं.
हे गाईस, कशात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल आपला जोगीबा महाराजचा जत्रेचा व्हिडिओ. तर यावेळेस मित्रांनो मी आलो आहे माझ्या गावाला गणपती बसवायला. तर उद्यापासून गणपती फेस्टिवल चालू होणार आहे, म्हणजे गणेश चतुर्थी चालू होणार आहे. उद्यापासून गणपती बसणार आहे मित्रांनो. तर आज फ्री होतो म्हणून आम्ही सर्व भाव मित्रांनो चाललो आहे मनुदेवीला. एकदम सुंदर पॅलेस आहे, मंदिर आहे, तिकडे डोंगर वगैरे सर्व आहे. पावसाळ्याचा मौसम आहे मित्रांनो, मस्त पाणी वगैरे झरणा सर्व असेल मित्रांनो तिकडं. तर तिथं जाऊन खूप एन्जॉयमेंट करणार आहे मित्रांनो. आता दुपारचे 1 वाजलेले आहे, तर बघूया आपण. गाडी पण रेडी आपली, फुल टाकीमध्ये पेट्रोल भरून फुल रेडी झालेलो आहे. चला आपण पटापट बसून घेऊया मित्रांनो, भरपूर उशीर झालेला आहे, 1 वाजलेला. आता बघूया तिकडं आपण कधी पोचूया. तर फुल एन्जॉयमेंट होणार आहे तिकडं, वॉटरफॉल वगैरे सर्व असेल मित्रांनो. तर चला भेटूया डायरेक्ट आता देऊया.
1 hour later.
Finally मित्रांनो आपण मनुदेवीच्या मंदिरात पोहोचलेलो आहे. इथं बघू शकतात या साईडला भरपूर भाविक सुद्धा लाईनीत लागले आहेत मनुदेवाच्या दर्शनासाठी. आपण पण एकदम लाईनीत चाललेलो आहे. आपलं दर्शन झाल्यावर मित्रांनो त्या साईडला जाऊया, त्या साईडला वगैरे एकदम वॉटरफॉल वगैरे एन्जॉय करूया. बाहेर पाऊस पण पडतोय, पावसाचं पण एन्जॉय करूया मित्रांनो. फोटो वगैरे भरपूर काढूया आणि मस्तपैकी एक सुंदर ब्लॉग बनवूया तुम्हाला दाखवण्यासाठी. ठीक आहे, पहिल्या अगोदर आपण दर्शन घेऊया. इथे जयराम काय बोलतो,
काय नाही भाई, मजा येते.
चॅनलला सबस्क्राईब करा सांगा आपल्या.
सबस्क्राईब करा भावाला.
इकडे आपला ओम आहे. ओम काय बोलतो? ओम फर्स्ट टाइम आणि जयराम पण फर्स्ट टाइम आपल्या ब्लॉगमध्ये आलेले मित्रांनो, कारण की मी गावाला आलोय म्हणून ते शूट होत आहे. आणि या गावाला येऊन आपण आलोय मनुदेवीला फिरायला. तर बघूया आता पुढं काय होतं. अगोदर पहिले आपण पटापट दर्शन घेऊया, भेटूया नंतर मंदिराच्या बाहेर.
नदीच्या पल्ल्याड आईचा
फायनली मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे. मस्त प्रसाद वगैरे भेटलाय, कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे. भरपूर लाईन होती तिथं, पण झालंय कसं तरी दर्शन. आणि तिथं देवीचे वगैरे फोटो काढायला अलाउड नव्हतं म्हणून जरा कॅमेरा बंद ठेवलेला आहे मित्रांनो. आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. तर या साईडला इच्छापूर्ती चिंतामणी मित्रांनो, इथं बघूया आपली इच्छा पूर्ण होते का नाही. या प्रकारे दगड जो फिरला जातो तर इच्छा पूर्ण होते. तर बघूया आपण पण करणार आहे का,
करतोय का?
कसं करायचं असतं?
करूया ना. पैसे लागतात, पैसे लागतील. डॉलर आहे का आपल्याजवळ?
पैसे लागतात, डॉलर तर नाही आहे.
युरोपचा डॉलर लागेल आपल्याला.
कुठला?
युरोपचा.
युरोपचा?
हा, युरोपचा डॉलर.
युरोपचं काय, इंडियामधला पण डॉलर नाही आपल्याकडे.
सीटाला.
तर चला, हे कसं फिरतंय याच्या बघून तरी घेऊ.
फिरवून दाखवा बरं का.
काय?
डॉलर नाही तुमच्याजवळ आहे का कॅश? भिकारी.
जाऊ द्या मित्रांनो, आपल्याकडे काय डॉलर वगैरे काय आहे नाही, म्हणून आपण जाऊया आपल्या वॉटरपूल वगैरेकडे. तर इच्छापूर्ती ती इच्छा खरंच पूर्ण होते का आपल्याला माहित नाही. तर जाऊया आपण पटापट वॉटरपूलकडे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर प्रकारे वरतून पाणी खालती येतंय आणि एकदम बघायला सुद्धा एकदम मस्त वाटतंय. चप्पल घ्यायची की नाही?
चप्पल लागेल आपल्याला भाऊ वरती. अरे
हो, मग मारबीर दिन नको चप्पल.
याचे फोड. 1 2 3.
तर चला, आता इथं नारळ फोडायला आलं मस्तपैकी. बघूया खौट निघतं की चांगलं निघतं मित्रांनो. थांब थांब. मस्त चांगलं नारळ होतं मित्रांनो.
शुभ नारळ, शुभ शुभ.
नारळ वगैरे पिलं. हे बघा,
आपण तिथं जाऊ आता, आपली वय ते.
आता त्या साईडला जाऊ मित्रांनो मस्तपैकी. ना तर मित्रांनो, आपण एकदम वॉटरपूलच्या समोर आलेलो आहे. इथं फोटोशूट वगैरे होतंय, बघू शकतात. फोटोशूटचे कॉपी वगैरे इथं 30 रुपीजमध्ये पर कॉपी विकले जातात. तर आपण इथून एकदम सुंदर वॉटरपूलचा एन्जॉय घेतोय मित्रांनो. आता आपण आपल्या मोबाईलमध्ये वगैरे फोटो काढूया, आपल्या कॉपीची गरज नाही. तर एवढे फोटो वगैरे काढून झाल्यावर आपण एकदम वरती टॉपवर जाणार आहे मित्रांनो. व्हिडिओसोबत कंटिन्यू वॉच करत राहा.
त्यांचं का?
तर फायनली मित्रांनो, आपली ट्रॅकिंग चालू झालेली आहे. या साईडला दर्शन वगैरे झाले आणि वॉटरप्रूफच्या इथं फोटो पण काढून झालेले आहे आपले. तर आता या सीडीने आपण जिथून वॉटरफॉल येत होता मित्रांनो तिथं जाणार आहोत. भरपूर दम सुद्धा लागतोय, कारण की भरपूर वरती आहे आणि सीड्या पण भरपूर आहे. हळूहळू जायला पाहिजे, बोलायला पण होत नाही मित्रांनो. ठीक आहे, वरती पोहोचलो, तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ सोबत कंटिन्यू वॉच करत राहा. चला निघूया पटापट. तर मित्रांनो बघू शकतात कशा प्रकारे इथं रस्ता आहे एकदम, जे खालती होतं ते सीड्या संपलेल्या. आता आपण एकदम रस्ता डोंगरमध्ये आलेलो, डोंगरामध्ये चालतोय वरती जायला. भरपूर रिक्षी रस्ता आहे
हा, इथं बघ.
आणि त्याच्यामध्ये बिना चप्पला, विदाऊट चप्पल आम्ही जातो एकदम वरती. तर बघूया आता पुढं काय होईल व्हिडिओमध्ये. हे बघा, भरपूर लक्ष ठेवून इथं पाय ठेवावं लागतं. पाय घसरला तर सीधा आपलं पायामध्ये दगड घुसतील, नाही तर आपण खाली पडू शकतो.
मित्रांनो, आपण आलो एक छोट्याशा धबधब्यावर. या साईडला बघू शकतात, मस्तपैकी हळूहळू पाणी वाहत आहे आणि इथून एकदम सुंदर प्रकारे खाली चाललंय. तेच खाली पाणी आपण जे पहिले अगोदर बघितलेलं, तिथं वॉटरफॉल मोठा तयार होतोय इथं. चला, आता आपण फोटो वगैरे काढून घेऊया मित्रांनो. भरपूर एकदम थंड थंड पाणी आहे आणि एकदम डोंगरामध्ये फुल एन्जॉय. काय होतं? तर चला मित्रांनो, फोटो वगैरे काढून घेऊया आपण इथं बसून. नंतर आपण नेक्स्ट पोस्ट स्पॉटला जाऊया आणि तिथं बघूया किती पाणी वगैरे असतं. तुम्ही पण व्हिडिओ सोबत कंटिन्यू वॉच करत राहा. हे बघा, मस्त पाणी आहे, दगड पण भरपूर आहे आणि आम्ही विदाऊट चप्पल आहे. काही पायाच्या खाली आलं ना पाहिजे काच वगैरे. आणि धारदार दगड पण असतो मित्रांनो, म्हणून आरामात जावं लागेल इथं. एन्जॉयमेंट तर आहे पण भरपूर रिस्क सुद्धा आहे मित्रांनो, कधी पण काय पण होऊ शकतं, म्हणून आरामात एकदम सेफ्टीमध्ये फिरावं लागतं. इथे पब्लिक तर भरपूर आलेली फिरायला, तर म्हणून चला आपण पण एकदम आरामात फिरूया.
तू है हवाओं का झोंका, मैं आग हूँ, तू राग.
मित्रांनो, खालतून आपण भरपूर चालून वरती आलेलो, तो आपल्याला तो फर्स्ट लोकेशन भेटलेला, तिथं आपण फोटो वगैरे काढून घेतलेले, पण तिथं काही एवढं पाणी नव्हतं म्हणून आम्हाला आंघोळ सुद्धा करायची आहे. पण इथं आल्यावर जरा पाणी आहे, पण इथं पोरच नाही आंघोळ करायला, म्हणून आम्हाला जरा वरती जायचंय. वरती जाऊन मस्तपैकी फुल एन्जॉय करणार आहे. इथं बघू शकता, अर्धे लोक इथं आंघोळ करताय जरा थोडं थोडं पाण्यामध्ये. काढतोय, इथंच काढतोय का? तर चला मित्रांनो, आता तर एकदम वरती जाऊया आणि तिथं एकदम मस्तपैकी आंघोळ वगैरे पोहूया आणि फोटोशूट वगैरे करूया. तुम्ही बी व्हिडिओ सोबत कंटिन्यू वॉच करत राहा मित्रांनो.
Bolada, gosta de fazer orgia.
तर मित्रांनो, आम्ही एकदम लास्ट लोकेशनवर आलेलो आहे. भरपूर पाणी इथं मित्रांनो, एकदम इथं पूर्ण भोवती खालती पूर्ण माती आहे. तिथे एकदम फुल एन्जॉय मध्ये आंघोळ करणारे, उड्या वगैरे मारूया, दगड पण या साईडला, मस्त फुल एन्जॉय करूया मित्रांनो. आजूबाजूला कोणीच नाही, पूर्ण डोंगरांमध्ये फुल एन्जॉयमेंट चालू आहे. ओ जाणार आणि जाणार आहे. फुल एकदम एन्जॉयमेंट मध्ये डोंगर, आजूबाजूला सगळीकडे डोंगर आहे मित्रांनो. आणि डोंगराच्या मधोमध एक कुंड आहे, मस्तपैकी कुंडामध्ये आंघोळ करूया. आता व्हिडिओ फोटोशूट वगैरे करून घेऊया. या साईडला बघू शकता किती मस्त प्रकारे स्पेशल मध्ये धबधबा आहे मित्रांनो, भरपूर स्पेशल त्याच्यामध्ये. हे बघा, पण आपण इकडे जाणार नाही, इथंच नॉर्मली आंघोळ वगैरे करून आपण निघणार आहोत. वरती काय जाणार नाही, खालती एवढं इथं करून आपण घरी जाणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, पटापट आता फोटोशूट वगैरे करून घेऊया.
नादावला धुंदावला.
फुल एन्जॉय म्हणून घेऊया.
फायनली मित्रांनो, आम्ही निघालो घरी जायला. भरपूर पाण्यामध्ये एन्जॉयमेंट तर केली, भरपूर मजासुद्धा आली मित्रांनो. या साईडला बघू शकता, आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे आणि डोंगराच्या मधोमध नदी वाहते मित्रांनो. त्या नदीच्या तिथं आपल्याला एकदम कुंड भेटलेला, मस्त कुंड. दगडं वगैरे काहीच नव्हतं, खालती पूर्ण रेती होती आणि बाजूला मस्त एक धबधबा होता मित्रांनो, भरपूर प्रेशरवाला. आणि या साईडला रस्ता पण एकदम दगडावाला आहे मित्रांनो. चालताना भरपूर आरामात चालावं लागतं, नंतर पाय वगैरे सटकला तर पाय आपला पाण्यात पडू शकतो आणि पाय लचकू पण शकतो मित्रांनो. तर म्हणून एकदम आरामात चालावं लागतं. तर चला, ते दोघं जण पुढे गेलेले, आपण पण एकदम आरामात आरामात चालतोय मित्रांनो. जसं आपण आरामात वरती आलो तसंच आपण वरती जाणार आहोत मित्रांनो. हे बघा, त्या साईडला पण एकदम सुंदर सुंदर वॉटरफॉल आहे छोटे छोटे, भरपूर पाणी सुद्धा वाहत आहे मित्रांनो. भरपूर मजा आली. आता नेक्स्ट ट्रिप बघूया कुठं प्लॅन होते मित्रांनो. तसं प्लॅन झाले तर मी ब्लॉग तर नक्कीच बनवल. भरपूर हे होतं मित्रांनो चालायला इथं खाली, कारण की पाण्यामुळे दगड दिसत नाही, कुठं दगड आहे कुठं प्लेन जागा आहे, म्हणून पाय ठेवायला प्रॉब्लेम होतोय. तर साईड साईडने आपण बघतोय, साईड साईडने जायला पण साईड साईडने पण भरपूर मोठे मोठे दगड आहेत. तिथं तर एकदम म्हणजे फिसलनसारखं आहे. हे बघा, हे नॉर्मल आहे दगड, पण पुढं एकदम सटकटी दगड आहे. तिकडे जर पाय वगैरे ठेवलं आपले पाय सरकू शकतो आणि पाय वगैरे लचकू शकतो. हे बघा. चला मित्रांनो, आपण भेटूया एकदा खालती गेल्यावर. मित्रांनो, उतरताना बघू शकतात कशा प्रकारे रस्ता एकदम दगडा दगडासारखा रस्ता सुद्धा आहे नाही. त्याच्यामधून कसं तरी वाट काढून खालती उतरावं लागतंय मित्रांनो एकदम आरामात. जरा सुद्धा पाय सटकलं झालं खाली जाऊ आपण. ठीक आहे मित्रांनो, पटापट उतरून घेऊया आपण आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. तर चला आरामात एकदम उतरूया. ते सुद्धा उतरलेले आरामात, आपण पण उतरून घेऊया. भेटूया आपण खालती. तर मित्रांनो, फायनली आपण डोंगराच्या खाली उतरलेलो आहे. भरपूर अवघड रस्ता होता दगडांचा, पण कसं तरी उतरलेलो आहे. उतरल्या उतरल्या आपल्याला इथे एक मंदिर लागलं आहे मस्तपैकी, जो आपण जाताना याचं दर्शन करून गेलेलो. आणि इथूनच आपल्याला सीड्या संपतात पावथऱ्या, म्हणजे इथपर्यंत लास्ट आहे. आणि आपण इथून जायचा रस्ता होता एकदम वरती, इथून आपण एकदम दगडांच्या रस्त्याने एकदम वरती गेलेलो. तिथं आपण एकदम त्याच्या कुंडामध्ये मस्त एन्जॉयमेंट करून घेतलेली मित्रांनो. आता चला, तिथं पाणी वगैरे प्यायला आहे सुविधा, पाईप कुठून येतो काय माहिती, मस्त एकदम पाणी स्वच्छ प्यायला आहे मित्रांनो इथं ना.
त्याचं चला, यांचं पाणी वगैरे पिऊन तर झालेलं आहे, आपल्याला काय पाणी वगैरे प्यायचं नाही म्हणून आपण जाऊया पटापट. तर चला मित्रांनो, निघूया पटापट. भरपूर पब्लिक पण येते इथं एन्जॉय करायला, पाया वगैरे पडायला आणि एकदम चिल मारताय. तर चला आपण पण निघूया मित्रांनो, कारण की आपण दुपारपासून आलेलो, भरपूर उशीर पण झालेला आहे आपल्याला. हे बघा, मस्त एकदम व्ह्यू दिसतोय, वरती काळे काळे ढगा आले, पावसाचा मौसम झालाय. काय मित्र दिसतो, चॅनलला सबस्क्राईब करा सांगा आपलं.
हा भाऊ, करा सबस्क्राईब करा भाऊला.
सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. आता यो भाई बोलतोय तरच करा. काय बोलला? चला भेटूया.
हा भाऊ, काही नाही.
तर असेच मित्र फॅन लोक आपले भेटत राहतात याच्यामध्ये बरोबर. हा, Harshal patil Vlogs नक्की सबस्क्राईब करा. चला चला मित्र, चला निघूया मित्रांनो पटापट. बघूयाच, बघू शकतो सीट्या कशा प्रकारे आहे. मित्रांनो, खालती उतरल्या उतरल्या तर तुम्हाला फर्स्ट लोकेशन दाखवलेला वॉटरफॉल या साईडला आहे बघा. जो एकदम वरती गेलेलो आपण एकदम टॉपवरनं, तिथून जे पाणी येत आहे, किती प्रेशरमध्ये पाणी खालती येत आहे, हवा पण भरपूर येते मित्रांनो. तर चला आपण निघूया आता मित्रांनो. पब्लिक फोटो वगैरे काढते इथं मस्तपैकी, सर्व एन्जॉयमेंट चालू आहे इथं. हे बघा, इथं फोटोशूट वगैरेचा पण काढायचा प्लेस केलेला आहे आणि इथं वॉटरफॉल एकदम मस्तपैकी वाहतोय. काय बोलतो मित्रा, कुठल्या गावात आहे?
काही नाही.
हा, जळगाव.
जळगाव.
जळगाव, जळगावकर, खानदेश.
जळगाववर ना आला इथं, मस्त वाटलं का आणायला?
हा.
मस्त वाटलं ना? असं येत जा मग. चल चला निघूया मित्रांनो. भरपूर फॅन भेटताय आपल्या इथं, तर पुढं पण अजून फॅन भेटतात का नाही बघूया आपण. हे बघा, आपण येताना एवढी गर्दी नव्हती, आता भरपूर गर्दी झालेली आहे. ठीक आहे, आपण जाऊया पण तिथं पाय वगैरे धुवून घेऊया, कारण की पाय भरपूर घाण झालेले आहे आणि दुखता सुद्धा आहे पाय दगडांमुळं भरपूर.
याच्यामुळं ये ना जाऊ, याच्यामुळं.
एवढं चप्पल घेऊन नको जाऊया. आणि एवढे दगड होते, पूर्ण पाय वगैरे सर्व दुखायला लागलेले. हे बघा, आपला फॅन आपल्या पाठीमागे जातो. चल कुठं जायचं मित्रा? जळगावला जाऊ चल.
जळगाव.
एकटा झालाय तू?
नाही.
मग आई आली आहे?
आई आली मला. घरवाले आले.
हा का, चल मग भेटूया. आम्ही चाललो, आमचं एन्जॉयमेंट करून झालं. असंच व्हिडिओ बघत राहा, ठीक आहे? चल.
कुठे कुठे बनवलं तुम्ही?
युट्यूबवर.
युट्यूबवर.
तुझा मोबाईल आहे का?
हा.
आहे ना? Harshal patil Vlogs टाक, येईल माझा चॅनल, ठीक आहे?
हर्षल पाटील का?
हा यो, तू पण दिसशील ब्लॉगमध्ये, ठीक आहे? चला मग, चला मित्रांनो, निघूया पटापट आपण. तिथं मस्तपैकी कार्यालय वगैरे बांधलेलं आहे पब्लिकला. सातपुडा निवासनी मनुदेव प्रतिष्ठान, इथं प्रसाद. काका पण एकदम ब्लॉगमध्ये यायला. चला काका, इथं बघू शकता मित्रांनो, पब्लिकला पोरांसाठी खेळायला वगैरे सर्व आहे. टाइम झालेला आहे आता तुमचा किती, 3:20, 3:20 झाले. इथं जास्त खेळण्याची वस्तू कसं काय दिसते रे? मंद.
लेकरं येतात ना लहान लहान.
अच्छा, लहान लहान लेकरं येतं म्हणून भरपूर खेळण्याची वस्तू आहे. तर इथं आपले चप्पल काढलेले, चप्पल आहे का नाही गायब झाले बघूया. हा हाय हाय,
आहे का? हे बहुत बार का
चप्पल गेले असते तर याची वाट लागली असते पूर्ण.
याची.
तर चप्पल आहे मित्रांनो, चला चला जाऊ द्या, चप्पल घालूया आणि निघूया मित्रांनो. आपल्याला नेक्स्ट पॉइंट पण कव्हर करायचे, जे आपण येताना बघितले ते पण खूप सुंदर सुंदर आहे. तिथं फोटो वगैरे काढूया, व्हिडिओ वगैरे काढूया, तिथून डायरेक्ट आपण घरी जाऊया.
एन्जॉय करूया
चला मित्रांनो, आपल्याला भेटले आपले फॅन्स लोक. हे बघा काय बोलतात मित्र, चॅनलला जरा सबस्क्राईब करा सांगा, आपला सपोर्टच करत नाही पब्लिक.
फॉलो फॉलो
तर मित्रांनो एकदम नवीन वाटतंय ब्लॉगिंग करताना, कारण की फर्स्ट टाइमच इथं आलेलो ब्लॉगिंग करायला, तर म्हणून एकदम वेगळंच वाटतंय. काय बोलतात? तर ठीक आहे मित्रांनो, यांना हाय बाय करून भेटलो भेटलो. तर चला आता निघूया आपण परत. चला चला मित्रांनो, तर चला मित्रांनो, आपल्या गाडीजवळ आलेलो आहे आपली आया भुजा. हा
चला टाटा म्हणून देवी.
तर मित्रांनो मनुदेवीला आपण आलेलो, एकदम फुल एन्जॉय मध्ये केलं, मस्त वाटलं प्लेस, एकदम वेगळंच वाटलं. असं डोंगरामध्ये प्लेस एकदम ब्युटिफुल होतं मित्रांनो. तर आपली आता आया भुजा रेडी आहे, आया भुजाला काढूया आपण. हो काय याव चालू ना
नाही नाही नाही, डेंजर
रिक्स आहे तो रिक्स आहे भाई को चलाने दो. काय बोलतोय भाई?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर हे बघा, इथून जी नदी वाहते तीच खालती अशी वाहत वाहत जाते डोंगरामधून. आपण एकदम टॉपला गेलेलो. चला रे, किती लहान डोक्यात.
अंगात दोय दान नको देऊ.
चला मित्रांनो, आता पटापट बसून निघूया आणि नेक्स्ट प्लेस पण आपल्याला फोटोशूट वगैरे ब्लॉगिंग करायचं आहे. तिथं पण पब्लिक जी आलेली, जे रिक्षाने आता घरी चाललेली आहे, त्यांचं पण दर्शन वगैरे झालंय वाटतं, आपलं पण झालेलं आहे, आपण पण निघूया मित्र. चला काय बोलतात मित्रांनो, पेट्रोल संपलाय का? हा काय झालंय? अरे यार, आम्ही इथं गरीब माणसं आहे मित्रांनो, काय तुम्ही दुसऱ्यांची गाडी मागून आम्ही इथं फिरायला आलोय, तुम्ही आमच्याकडून पैसे मागताय. <laughs> काय बोलतो, बरोबर आहे का नाही? किती मागाय, किती द्यायचे मग?
तुम्हाला पटीन तवळे द्या. देत नाही.
अरे यार, कॅश आहे का?
आहे नाही तुझं कशी गरीब मानता गणपती.
काय मंडळचं नाव काय तुमचं?
महाकाल मंडळ का?
हा, काय असं स्कॅम चालू आहे, डायरेक्ट पैसे डायरेक्ट. हा, तर मित्रांनो, सगळ्या गाड्यांना थांबून हे लोक वर्गणी मागताय. जो आपल्या मनाने जेवढे पैसे देत तेवढे लोक घेत आहे. तर आपण पण किती रुपये दिले आपण?
किती?
हा,
80 रुपये, 80 रुपये.
501 रुपये दिले मित्रांनो.
शांत करा मंडळ.
काय बोलतो मित्र, बरोबर ना? चल मग भेटूया. चला चला मित्रांनो.
लाईक करा.
तर मित्रांनो, आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो होतो. गाडीला काय झालं काय माहिती. काय झालं मित्र, पेट्रोल संपलं का? चालू होईल होईल, टेन्शन नाही. मनुदेवीचं नाव घ्या, मनुदेवी की जय. तर मित्रांनो, आम्ही मनुदेवीचे दर्शन वगैरे करून आलो आणि वॉटरफॉल वगैरे सर्व फिरून झाल्यानंतर आम्ही निघालोय घरी जायला. घरी जाता जाता आम्हाला रस्त्यात भूक लागलेली मित्रांनो. तर आम्ही खातोय रगडा पेटीस, भरपूर फेमस, काय बोलतात, खानदेशची फेमस रगडा पेटीस.
रगडा.
तर चला बघूया मित्रांनो, खानदेशची फेमस आपण पण टेस्ट करून बघूया कशी प्रकारे लागते. तर घेऊया पटापट रगडा पेटीस आणि खाऊया आणि निघूया मित्रांनो पटापट.
चलो.
मित्रांनो, आम्ही आलो काकाच्या ढाब्यावर रगडा खायला. काका काय प्राइस कमी करतच नाही. काय बोलता काका, गावातलेच पोर आहे तुमच्या. तर ठीक आहे, रगडा एकदम मस्त होता काका. वापस येऊ आम्ही तुम्हाला नक्की खायला. काकाकडे बघूया, रगडा शेव वगैरे सर्व, जलेबी वगैरे सर्व आहे. तर आपला पण खाऊन झालेलं आहे मस्तपैकी.
चलो.
आणि आपली इकडं आया बुजा लागलेली आहे, आया बुजा लागली मित्रांनो.
झाले.
आणि आपण निघालोय मस्त रगडा खाऊन. मस्त वाटलं, एकदम पोट भरलं आणि एकदम कसं वाटलं?
वंडरफुल, वंडरफुल. काय
वंडरफुल. हा,
पण बाबा लुटलं बा आपले.
बाबांनी लुटलं पण आपल्याला. जाऊ दे बाबा, हाय करून द्या, हाय. चला भेटूया. हा यो पण हाय बाय करतोय, हाय कर.
आज घ्या. या ना, कमॉन.
1 hour later.
Finally मित्रांनो, आम्ही घरी पोहोचलेलो आहे. खूप मजा आली मित्रांनो मनुदेवीला जायला आणि तिथं वॉटरफॉल वगैरे बघायला खूप मजा आहे. वेगळंच नेचर होतं मित्रांनो, एकदम नेटवर्क तर काहीच नव्हतं तिकडे. एकदम पार डोंगरामध्ये गेलेलो मित्रांनो आणि मनुदेवीचं सुद्धा दर्शन घेतलं आणि भक्तसुद्धा एकदम लांबून लांबून तिकडे दर्शन घ्यायला येत होते मनुदेवीचे. आणि आपण पण मित्रांनो आपल्या गावापासून जास्त लांब नव्हतं, जास्त मात्र 20 किलोमीटर होतं. म्हणून मित्रांनो आपण जाऊन फिरून आलो आणि एकदम डोंगरामध्ये होतं ते सुद्धा आणि पाण्याची फुल मजा घेतलेली आपण, एकदम मजा येत होती मित्रांनो. ते वॉटरफॉल वगैरे आणि वरती चढायला खूप मजा आली आहे, वेगळंच एक्सपिरियन्स राहिलेला आहे मित्रांनो. तर ठीक आहे, हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. हा ब्लॉग इथंच एंड करतो. तर असेच ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. नेक्स्ट प्लॅन कुठं बनतो आणि नेक्स्ट ब्लॉग कुठला बनतो हे बघण्यासाठी मित्रांनो नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि चला भेटूया तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये.
Gosta de fazer orgia, sentando em cima da piroca, 24 horas.